नमस्कार, मी Dr Yogesh Anap, radiation cancer तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur Cancer Centre. एक खूप कॉमन प्रश्न विचारला जातो रेडिएशन पेशंटमध्ये की डॉक्टर, रेडिएशनमुळे माझे केस जातील का? तर याच्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. रेडिएशन थेरपीमुळे शक्यतो केस जात नाही. किमोथेरपीमुळे जे आपण ऐकतो की खूप सारे केस जातात, सगळ्या शरीराचे केस जातात, तसं रेडिएशन थेरपीमुळे होत नाही. रेडिएशन थेरपीमुळे केस जातात, पण फक्त त्याच ठिकाणचे जातात ज्या ठिकाणी रेडिएशन थेरपी चालू आहे. उदाहरणार्थ, जर मानेच्या भागाला रेडिएशन चालू आहेत तर मानेला रेडिएशन असल्यावर मानेच्या भागाचे केस जातील किंवा मेंदूच्या cancer ला रेडिएशन थेरपी चालू आहेत, मेंदूच्या ज्या ठिकाणी वरून रेडिएशन जातात फक्त त्या ठिकाणचे केस जातात, पण इतर ठिकाणचे केस बिलकुलही जात नाही. आणि जे काय केस रेडिएशन थेरपीमुळे जातात ते तात्पुरते जातात. साधारणतः 1.5 ते 2 किंवा 2.5 महिन्यानंतर ते केस पुन्हा हळूहळू पुन्हा यायला लागतात. त्यामुळे रेडिएशन थेरपीमुळे माझे केस पूर्णपणे जातील आणि ते पुन्हा कधी येणार नाही हा पूर्णपणे गैरसमज आहे. याच्याबद्दल अधिक सविस्तर माहिती लागल्यास आपण आपल्या जवळच्या रेडिएशन cancer तज्ज्ञांना भेटू शकतात किंवा अजून सविस्तर माहिती लागल्यास आपण फोन करू शकतात किंवा खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकतात. धन्यवाद.